साक्री येथील आंबापुरा रस्त्यावरील फौजी पेट्रोल पंपासमोर शिवमहापुराण कथेचे आयोजन.
गंधक लावू वाढवा, महादेवाच्या पिंडेवरी बेल वाहू हिरवा, शंकराच्या पिंडेवरी बेल वाहू हिरवा.
सविस्तर वृत्त. साक्री येथे परमपूज्य कथावाचक पंडित मिश्राजी यांच्या शिवपुराण कथेचे चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आले असून तयारीला वेग आलेला दिसून येत आहे. सभामंडप आणि महाराजांचे व्यासपीठ तयार झालेले आहे. साक्री येथे श्री गांगेश्वर शिवपुराण कथा समितीतर्फे परमपूज्य पंडित मिश्राजी यांचे शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी महाराजांचे आगमन तेवीस जानेवारी रोजी साक्री येथे होणार असून दुपारी चार वाजेपासून साक्री शहरातून महाराजांची भव्य मिरवणूक शोभायात्रा काढण्यात येणार आहे.
कथाशी आम्ही न क कथा गोडी आमले आनंद लागणे म्हणून आम्ही कथा ऐकायला म्हणून ताटे. माझं वय एकोणसत्तर वय आहे. आम्ही कथाला का काय माफी प्रत्येक ठिकाणी सात दिवस कथा ऐकायला जातात. आम्हाला आनंद वाटत भगवंतानी कथा.
भगवंताने कथा ऐकवा बा
आमले म्हणले आमले उत्साह वाटस भगवंताना दरबार जावा, लवकर दर्शन, लवकर कथा ऐकायची.
आणि मोकळान बा जाई बटवा बा ऐकायला इच्छा.
हा सांगतात आम्ही गावात माहिती. हो, लय छान आहे म्हणे. आम्हाला बाबा आम्हाला बाबा आमली भगवंतानी आवड गोडीशी म्हणून आम्ही आलो. आमली आवडशी भगवंतानी. हं आम्ही ताराबाद.
नमस्तुभ्यम. ठीक आहे. तर अ, साक्री तालुक्यात शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंडितजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीने जी महाशिवपुराण कथा ऐकवली जाणार आहे, तर सर्व भाविकांना एकच विनंती आहे साक्री तालुक्यातील पंचक्रोशीतील की सर्व भाविकांनी या श शिवमहापुराण कथेचा लाभ घ्यावा, ही सगळ्यांना नम्र विनंती.
कथा ही अंबापूर रोड हायवेला लागून फौजी पेट्रोल पंपासमोर बावन्न एकर जागेत होणार आहे. पंधरा एकर जागेत भव्य सभा मंडप उभारण्यात आलाय. तसेच सभा मंडपाला लागून भोजन कक्ष तयार करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी बा बत्तीस वरिष्ठ अधिकारी, पोलीस महिला व पुरुष कर्मचारी दोनशे, होमगार्ड शंभर महिला व पुरुष असून साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांच्या नियंत्रणाखाली सुरक्षा व्यवस्था केली आहे.
साक्री तालुक्यामध्ये श्री गांगेश्वर शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आलेली आहे. ती कथा दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार तीस ते तीस जानेवारी दोन हजार तीस या पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहे. श्री पंडित प्रदीप मिश्राजी यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा संपन्न होणार आहे. तरी या कथेसाठी या ठिकाणी मंडप आच्छादनाचं काम चालू आहे. ते काम आता तिसऱ्या टप्प्यात आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये मंडप आच्छादनाचं काम पूर्ण होणार आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
समितीमार्फत साक्री शहरात प्रदीप मिश्रा शिहोरवाले यांचा कार्यक्रम शिवपुराण कथा ही आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाचा सर्व भाविकांनी, तालुक्यातील, परिसरातील, जिल्ह्यातील लोकांनी लाभ घ्यावा. विशेष म्हणजे की प्रदीप मिश्रा यांच्या वाणीतून छत्तीसगड आणि सुरतमध्ये असं सांगितलं गेलं की ही जी कथा आहे साक्रीची, ही सर्वात भाग्यशाली लोक आहेत साक्रीचे किंवा पिंपळनेरचे किंवा तालुक्याचे, की ही कथा ही तर साक्रीमध्ये होते. आणि तो जो तिथी आहे सो सत्तावीस तारखेची, जाने आपलं जानेवारीची, प्रदोष, सोमवार आणि महाशिवरात्र असा योग म्हणजे कुंभमेळ्याचा योग येतोय असं प्रदीप मिश्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण सर्व भाग्यशाली आहेत. करणारे, सांगणारे, सेवा देणारे जे बी यजमान असतील, जे बी रुद्राभिषेक असतील, जे बी सेवेकरी असतील किंवा कथा ऐकणारे जे असतील, हे सर्व भाग्यवान लोक आहेत असं स्वतः जे कथाकार आहेत, जे भारतात जगात फिरतात त्यांनी सांगितले. म्हणून ही कथा आपल्या तालुक्यात होते, आपल्या गावात होते, याचा सर्व शिवभक्तांनी लाभ घ्यावा एवढंच सांगतो. श्री शिवाय नमस्ते.
या कथेसाठी येणाऱ्या भाविकांकडून पूर्वेकडे शेवाडी फाट्याला लागून चाळीस एकर जागेत पार्किंग करण्यात आली आहे, तर पश्चिमेस वीस एकर जागेत पार्किंग करण्यात आली आहे. या ठिकाणी दोनशे सुलभ शौचालय तयार करण्यात आले असून या ठिकाणी पाण्याची कमतरता भासू नये म्हणून तेरा पाण्याचे टँकर तसेच स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना, दोन बोरवेल, दोन विहिरी या ठिकाणी पाण्यासाठी तयार ठेवण्यात आल्या आहेत. प्रत्येकाला महाराजांची कथा पाहता यावी व ऐकता यावी यासाठी वीस एलईडी स्क्रीन बसविण्यात येत आहेत. तसेच विजेची कमतरता भासू नये म्हणून स्वतंत्र सात जनरेटर, दोन ट्रान्सफॉर्मर लावण्यात आले आहेत.
ही सगळ्यात श्रेष्ठ आणि सुवर्ण असा काळ या सात दिवसाचा आहे. आदरणीय परमपूज्य पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांच्या मुखरांदीने या शिव महापुराण कथेचं आयोजन इथं केलेलं आहे. तरी या जिल्ह्यातील, धुळे जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील, जळगाव जिल्ह्यातील, नंदुरबार जिल्ह्यातील या पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावयाचा आहे. ही कथा फ्री ऑफ चार्ज ठेवलेली आहे, गोरगरिबांसाठी आहे, सगळ्यांसाठी आहे. याच्यात काही भेदभाव असा काही नाही. आणि ही एक ह्या ही जी कथा आयोजन केलेली आहे ती सगळे राजकारण विरहित असे लोक या कथेत आहेत. म्हणून तमाम मायबाप जनतेने या कथेचा लाभ घ्यावा आणि अन्नदानासाठी ज्यांना जे शक्य आहे तेवढी मदत करावी. आणि तमाम माझे जे तरुण वर्ग मित्रमंडळ आहेत त्यांनी सात दिवसासाठी इथं उभे राहून सेवा द्यावी ही आम्ही उत्सव समितीतर्फे नम्र निवेदन करतो. आणि या कथेत सक्सेसफुल कशी होईल ही गोष्ट आपण सगळ्या तालुकावासियांनी लक्षात घेऊन या तालुक्याचं नाव या महाराष्ट्रात, या राज्यात कसं जाईल आणि कशी चांगली सक्सेसफुल ही कथा पार पडली असं मी शिव महापुराण उत्सव समितीच्या वतीनं खूप खूप विनंती करतो आणि ही सक्सेस शंभर टक्के होईल ही ग्वाही पण देतो. या ठिकाणी ज्या जनता येणार आहे त्यांच्यासाठी जेवणाची, राहण्याची सगळी व्यवस्था आमच्या परीने आम्ही केलेली आहे. तरी सगळ्या तरुण मित्रमंडळींना, जे सेवाभावी संस्था असतील, या तालुक्याच्या असतील, या जिल्ह्याच्या असतील, त्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
महाराजांचे कथा वाचनाचे स्टेज चार बाय ऐंशी फुटाचे असून पाच फूट उंच आहे. या कथेसाठी श्री गांगेश्वर शिवपुराण कथा समितीचे एकवीस सदस्य तसेच इतर कमिट्या व कार्यकर्ते सेवा बजावत आहेत. तरी दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यातील व साक्री तालुक्यातील जनतेने या श्रवणीय कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन समितीतर्फे करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री गांगेश्वर शिव महापुराण उत्सव समिती पिंपळनेर साक्री यांच्या वतीने सर्व साक्री तालुक्यातील जनतेला आवाहन करण्यात येते की चोवीस एक दोन हजार पंचवीस ते तीस एक दोन हजार पंचवीस या सात दिवसीय कालावधीत पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून या ठिकाणी अ, शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे.
आबा.
तरी साक्री तालुक्यातील सर्व जनतेला उत्सव समितीच्या वतीने आवाहन करण्यात येते की आपण आपल्या परीने अन्नदान असेल, काही अ, आर्थिक मदत असेल, आपापल्या परीने आपण या ठिकाणी समितीला करू शकता, जेणेकरून हा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी होईल आणि सर्वांच्या मदतीने हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणून सर्वांनी आपापल्या परीने ज्या आपल्या परिस्थितीनुसार जी मदत करता येईल ती आपण या ठिकाणी करायची आणि ती समिती आपली सर्व आर्थिक मदत ही या ठिकाणी स्वीकारेल. त्यामुळे सर्व साक्री तालुक्यातील जनतेने कथेचा श्रवणाचा या ठिकाणी लाभ घ्यावा आणि आपापल्या परीने या ठिकाणी अ, सर्व स कमिट्या आहेत, सेवा कमिटी आहेत, त्यामध्ये आपापल्या परीने आपल्याला जी सेवा या ठिकाणी देता येईल त्या सेवेमध्ये आपण सहभागी व्हावं आणि या कथा यशस्वी करण्यासाठी आपणा सर्वांचं योगदान या ठिकाणी असेल आणि आपण सर्व लोक या ठिकाणी येऊन आपापल्या परीने सेवा द्यावी ही उत्सव समितीतर्फे सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.